दरवर्षी 50-50 हजार रुपये मातीत टाकून पाऊस येईल का, बियाणे चांगले मिळेल का, पीक चांगलं येईल का, भाव चांगला राहील का, काही काही माहीत नसताना हजारोंचे खत बी बियाणे मातीत टाकून आयुष्याचा जुगार खेळणे म्हणजे शेती. अशीच काहीशी अवस्था सध्या सिन्नर तालुक्यातील बळीराजाची झाली असून जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत असणारा बळीराजा आता आपली पिके वाचवावी यासाठी जे नाही ते प्रयत्न करताना दिसत आहे. तालुक्यातील नांदूरशिंगोटे व परिसरास अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी टोमॅटो पिके घेतली असून त्या पिकाला चांगली मागणी आहे. पिकेही जोमात वाढली आहे. मात्र निसर्गाने पुन्हा एकदा त्याचा प्रकोप दाखवून बरसणेच बंद केल्याने टोमॅटोसाठी टँकरने पाणी विकत घेऊन पुरवठा करावा लागत असल्याने शेतकऱ्यांचे या खर्चामुळे कंबरडे मोडले आहे. तसेच इतर खर्च म्हणजे ठिबक, मल्चिंग पेपर, रोपे, बांबू तारा, नायलॉन यांसह टमाटा बांधणीसाठी लागणारे मजूर या सर्वांची जुळवाजुळव करता माल निघाल्यानंतर त्यातून किती उत्पन्न पदरी पडेल या चिंतेत बळीराजा दिसत आहे. म्हणून निदान निसर्गाने तरी कृपादृष्टी केली तर विकत आणाव्या लागणाऱ्या पाण्याचा खर्च कमी होईल या आशेत येथील बळीराजा जगत आहे. SN न्यूजसाठी नांदूर शिंगोटेहून प्रकाश शेळके.
मी 1 एकर टोमॅटो लावलेला आहे. त्यासाठी मला नांगरणीला 2000 रुपये खर्च आला. त्यानंतर रोटरसाठी 2000 रुपये, सरी बेड तयार केले, बेडला 2000 रुपये खर्च आला. मल्चिंग पेपर 10,000चा पसरवला, त्यावरती बियाणासाठी 10,000 रुपये खर्च आला. ठिबक सिंचनासाठी 20,000 रुपये खर्च आला. आणि इतकी कठीण परिस्थिती का दुष्काळामध्ये टोमॅटो आणणं अवघड आहे. विकत पाणी घेऊन काही साठवलेलं पाणी असे टोमॅटो पिकवलेले आहे. तर पाऊस नाही आहे, पुढची परिस्थिती काय सांगताच येऊ शकत नाही. टोमॅटोचा रेट
शेतकऱ्यांना भाव भेटेल का नाही?
भाव भेटेल का नाही हे सरकारच्याच हातात आहे. तर शेतकऱ्यांच्या हातात माल पिकवणं, माल आणणं, बाजारपर्यंत नेणं हे शेतकऱ्यांचं काम. ती वाट बघू राहिला शेतकरी राजा, पाऊस कधी होईल याच्या काळजीनं आतुर झालेला आहे. पाऊस राजाने साथ नाही दिली तर कधीपर्यंत विकत पाणी घेणार? विकत पाणी पण मिळणं कठीण आहे. जर पाऊस नाही झाला, मालाला भाव नाही भेटला तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही. फवारणीसाठी जवळपास शेवटपर्यंत 25 ते 30 हजार रुपये असा एकंदरीत 70 ते 80 हजार खर्च 1 एकर टोमॅटोला येणार आहे.